तर आज बनवत आहे होममेड शोरमा. खूप छान आणि टेस्टी, एकदम हेल्दी पद्धतीने आपण बनवूया. तर यासाठी मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, यामध्ये टाकलेलं आहे मीठ, त्यानंतर यामध्ये बेकिंग पावडर टाकलेला आहे अर्धा चम्मच आणि बेकिंग सोडा टाकलेला आहे वन फोर्थ चम्मच. त्याच्यानंतर तेल टाकलेलं थोडंसं आणि दही टाकलेलं. त्यानंतर इनोचा पावडर टाकलेला एक चम्मच. आणि आता हे छान आपण जसं कणिक मळतो ना तसं मळून घ्यायचं पाणी टाकून. हे सॉफ्ट मी मळून घेतलेलं आणि यावरती थोडंसं ऑइल लावून घेते, म्हणजे वरचं जे कवर राहील ते एकदम हार्ड होणार नाही कणकेचं. आणि याला झाकून ठेवून देते, म्हणजे हे अजून थोडं फुलून जाईल. त्यानंतर इथे चिकन घेतलेलं आहे, जे छान वॉश केलेलं आहे आणि बारीक बारीक पीसेसमध्ये पण मी कट करून घेतलेलं आहे एवढ्या प्रमाणात. यामध्ये आता घरचं दही टाकत आहे आणि हे एकदम गाढं दही आहे, यामधलं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. तर अर्धा कटोरी दही टाकलं, त्यानंतर अद्रक लसणची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर इथे एक चम्मच तिखट टाकलेलं आहे, तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. त्यानंतर थोडंसं हळद टाकलेलं आणि निंबाचा रस टाकलेला आहे. आणि आता यामध्ये मीठ टाकणार, म्हणजे जेवढं तुम्हाला आवश्यक असेल त्या हिशोबाने मीठ टाकून घ्यायचं. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. यामुळे ना चिकनला खूप छान टेस्ट येतो. आणि थोडा वेळ आपण असंच त्याला झाकून ठेवून द्यायचं, म्हणजे तोपर्यंत छान मॅरिनेट होईल आणि पीसेस जेव्हा फ्राय होतील ना तेव्हा खूप छान वाटतात. आणि ते आपण काय असं डीप फ्राय वगैरे बिलकुल नाही करणार आहोत, तेलाचा पण जास्त वापर नाही करायचा आहे आपल्याला. तर आपण शॅलो फ्रायमध्येच करू आणि बटरचा वापर करूया, बटरचा अजून छान टेस्ट येतो यामध्ये. तर आता आपण दूध जे आहे ते गरम करायसाठी ठेवूया. तर दुधापासून आपण बनवणार आहोत चीज, क्रीमी चीज, आणि ते झटपट बनते, काही वेळ नाही लागत. तर एक साईडने दूध ठेवलं आहे, तर ते छान उकळी येतपर्यंत आपण होऊ देऊया गरम. आता इकडे आपण चपात्या बनवून घेऊया. शोरम्याचा जो बेस असतो तो थोडा ना असा मोठा असतो, म्हणजे असं आपली भाकर कशी असते थोडी मोठी, तर तशा प्रकारे असतो आणि थोडा सॉफ्ट असतो. तर आता आपण यामध्ये इनो टाकलं आणि त्याच्यामुळे आपली पण जी चपाती बनणार आहे ना ती सॉफ्टच बनेल, खाताना खूप सॉफ्ट वाटेल. तर आता चपाती आपण बनवून घेऊया. मैद्याचा वापर न करता आपण घरच्या घरीच छान गव्हाच्या पिठापासून एकदम हेल्दी पद्धतीने शोरमा बनवू शकतो. आणि जितकं होऊ शकेल फ्रेंड्स तितकं मैद्यापासून तो तुम्ही पण आणि मुलांना पण थोडं म्हणजे या वस्तू खाण्यापासून दूरच ठेवा, कारण हे खाताना जरी चांगलं वाटत असेल पण समोर हे खूप हानिकारक ठरू शकतं. तर त्याच्यामुळे मैदा जितकं होऊ शकेल तितकं अवॉइड करत चला.
तर हे बघा, मी थोडी जाडसर ना अशी चपाती लाटून घेतलेली आहे आणि आता आपण शेकून घेऊया तव्यावरती. तर हे बघा अशातनं आणि थोडी ना जाडी आहे, अशी आपली भाकर असते ना थोडी मोठी मोठी तशातनं. तर आता तवा घेतलेला आहे आणि तव्याला थोडंसं मी ना बटर लावून घेतलेलं आणि यावर तर हे चपाती ठेवलेली आहे. आणि आता हे दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं आणि वरून अजून छान बटर लावत आहे, म्हणजे हे पण खाताना खूप छान वाटेल. तर एक साईड छान पकलेलं आहे, दुसऱ्या साईडने पण पकवून घेऊया. तर अशा प्रकारे मी अजून एक दोन बनवून घेईल सगळ्यांसाठी. एक एक जरी खाल्लं तरी पोट भरून जाते एकाच शोरमानी. आणि आता पॅनमध्ये मी घेतलेलं आहे बटर आणि जसं बटर मेल्ट झालं हे चिकनचे पीसेस टाकून घ्यायचे. आणि जेव्हा आपण हे चिकनचे पीसेस फ्राय करत असतो ना तर याला पाणी सुटेल, कारण दही आपण यामध्ये ॲड केलेलं होतं त्यामुळे. तर एकदम हाय फ्लेमवरती हे छान जे पाणी आहे ना हे आटवून घ्यायचं आणि पाणी आटल्याच्या नंतर ते एकदम ड्राय होऊन जातं. त्यानंतर दुधाला उकळी आलेली होती तर व्हिनेगरचं पाणी टाकून हे दूध जे आहे हे फाळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करून मी व्हिनेगर टाकलेलं आणि दूध पण फाटलेलं आहे. आणि आपल्या इथे बघा हे पीसेस पण रेडी झालेलं आहे, सगळं पाणी सुकून गेलेलं आहे. तर आता गॅसची फ्लेम मी बंद करून घेईल आणि हे थंड व्हायसाठी ठेवून देईल. आणि आता हे जे दूध आहे हे दूध छाननीमध्ये काढलेलं होतं, सर्व पाणी एकदम निघालेलं आहे. आणि आता याला मी मिक्सरमध्ये टाकत आहे. तर हे बघा हे जे आहे पनीर यामध्ये आता आपण ॲड करूया थोडंसं मीठ, त्याच्यानंतर काळी मिरीचा पावडर माझ्याकडे होता मी तोच टाकत आहे. सुरुवातीला हे चांगलं वाटून घ्यायचं आहे आणि नंतर आपण थोडं थोडं यामध्ये दूध ॲड करूया. तर हे बघा हे थोडं ड्राय वाटत आहे, आपल्याला थोडे ना लिक्विडी टाईप पाहिजे, म्हणजे जसं क्रीमी चीज असते ना तशातनं. तर म्हणून यामध्ये मी थोडं दूध टाकलं आणि परत मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तर आपल्याला कन्सिस्टन्सी बघा अशी पाहिजे, एकदम क्रीमी, खाताना मस्त क्रीमी क्रीमी वाटलं पाहिजे. तर हे बघा अशा प्रकारे, आणि हे खरंच खायला ना खूप छान वाटते. क्रीमी चीज असते ना, तुम्ही हे मुलांना ब्रेडला वगैरे लावून पण देऊ शकता. त्यानंतर आता मी घेत आहे बटर पेपर रॅप करायसाठी आणि काही व्हेजिटेबल पण मी कट करून ठेवलेलं आहे. तर माझ्या मुलाला बीटरूट हवं होतं आणि गाजर, त्याचे लांब लांब मी काप करून ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे टाकत आहे टोमॅटो केचप, जे की होममेड आहे. याची रेसिपी माझ्या कुकिंग चॅनलवर आहे, मी या चॅनलवरती शेअर नव्हती केली फ्रेंड्स, त्याबद्दल सॉरी. तर तुम्ही माझ्या कुकिंग चॅनलवरती बघून घ्याल. त्यानंतर आता हे चिकनचे पीसेस जे आहे ते मी यावरती टाकत आहे. त्यानंतर गाजर टाकत आहे आणि वरून बीटरूट टाकत आहे.
तर याचे लांब असे काप करून घेतलेले आहे, असे पातळ पातळ. आणि त्यानंतर आपण हे क्रीमी चीज जे आहे हे यावरती टाकून देऊया. आणि आता आपण हे सगळं वस्तू आपण घरी बनवलेलं आहे, ते आपण जास्त प्रमाणात इथे ॲड करू शकतो. आणि माझ्या मुलाला चीज खूप जास्त आवडते, तर त्याच्यामुळे मी भरपूर यामध्ये चीज टाकलेलं. परत व्हेजिटेबल ॲड करत आहे. परत यावरती थोडं कोथिंबीर टाकलेलं आणि चिकनचे पीसेस पण मी टाकून देत आहे. मार्केटमधलं जे असते ना, तर माझा मुलगा एक जरी खाल्ला तरी त्याचं पोट भरत नाही, पण आज मला असं वाटत आहे की हा शोरमा एक खाईल तरी त्याचं पोट भरून जाईल, कारण याच्यामध्ये मी भरपूर काही चिकन वगैरे ॲड केलेलं आहे. त्यानंतर असं फोल्ड करून घ्यायचं आणि असं जे बटर पेपर आहे त्यामध्ये असं रॅप करून घ्यायचं, म्हणजे मुलांना खायला पण इझी होऊन जाईल, सांडणार नाही. आणि जर त्यांना असं वाटेल की हे मार्केटमधूनच आणलेलं जे हॉटेलमध्ये असतं ना त्याप्रमाणेच त्यांना वाटेल. आणि बघून बघा किती छान दिसत आहे. बघूनच नाही तर खायला पण खरंच फ्रेंड्स खूप छान वाटते, कारण मी नेहमी माझ्या मुलाला अशाच प्रकारे बनवून देते आणि त्याची आज मज्जा आहे.
कैसा बना इशू? अच्छा लग रहा है टेस्ट?
झाले याचे अभ्यास?
<laughs> शोरमा शोरमा खाना आपला अभ्यास कर.
हा, शोरमा खाता खाता अभ्यास.
पप्पा को दे उसमें से एक टेस्ट, पप्पा ज्यादा नहीं बोल रहे. यो मम्मा तू खाते का गा? सॉफ्ट झाला की नाही झाला आतमधलं? झालं सॉफ्ट?
हम्म.
अरे ते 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 इवांशीला देऊन दे. दे दे, हा दे. थोडंसं तेच दे तिच्या तोंडाच्या जवळ ने.
हा.
<laughs>
जाओ जाओ.
इवांशीसाठी मी दुसरं बनव.